श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, गेल्या काही काळापासून तुमच्या आयुष्याचा प्रवास हा एखाद्या भयानक स्वप्नासारखा राहिला आहे. रस्ते असूनही दिशा सापडत नव्हती आणि अफाट प्रयत्न करूनही यश हुलकावणी देत होते. नियतीने जणू तुमची अशी काही परीक्षा घेतली की जिथे स्वतःच्या सावलीवरही विश्वास ठेवणे कठीण झाले होते. माझ्यासोबतच असं का होतंय, हा प्रश्न मनात सतत घर करून होता. रात्रभर पडणारी ती विचारांची चक्रे आणि उद्याच्या भविष्याबद्दल वाटणारी एक अनाम भीती यांनी केवळ शरीरच नाही तर तुमचा आत्माही थकावून टाकलं होतं. जणू एखादा अदृश्य सापळा तुमच्याभोवती विणला गेला होता, ज्यातून बाहेर पडण्याचा प्रत्येक मार्ग बंद दिसत होता. पण आता सावध व्हा. डिसेंबर महिना संपण्यापूर्वी ब्रह्मांड अशा काही हालचाली करत आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमच्या आयुष्याच्या पडद्यामागे जे षडयंत्र किंवा जे अडथळे दडलेले होते त्यांचा आता पर्दाफाश होणार आहे. हे सत्य भयंकर असेल, कारण ते तुमच्या जवळच्या माणसांचे खरे चेहरे समोर आणेल आणि तुमच्या आजवरच्या समजांना तडे देईल. ज्यांना तुम्ही तुमचे मानले त्यांच्यातील कोणाचे तरी मुखवटे गळून पडणार आहेत. ही वेळ भीतीची असली तरी ती तितकीच महत्त्वाची आहे, कारण जोपर्यंत हा कचरा तुमच्या आयुष्यातून साफ होत नाही तोपर्यंत भाग्याचा नवा सूर्य उगवणार नाही. काळजाचा ठोका चुकवणारा हा उलगडा तुम्हाला धक्का देईल, पण तुम्हाला मुक्तही करेल. या वादळाच्या मागेच लपलेला आहे एक चमत्कारिक प्रकाश. आतापर्यंत तुम्ही जे दुःख सहन केलं त्या प्रत्येक आसवाचा हिशोब नियती आता देणार आहे. ज्या कपाळावर चिंतेच्या रेषा होत्या तिथे आता विजयाचा टिळा लागण्याची वेळ आली आहे. आर्थिक चणचण संपणार की नाही, नात्यांमधील हा गुंता कधी सुटणार आणि करिअरमध्ये ती अपेक्षित भरारी कधी मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे गुरुजींनी सांगितलेल्या या सात विभागांत दडलेली आहेत. एका अशा प्रवासासाठी तयार व्हा जिथे भीती संपते आणि एका नव्या तेजस्वी पर्वाची सुरुवात होते. काय लिहून ठेवले आहे तुमच्या नशिबात या डिसेंबर महिना संपण्याआधी आणि पुढील वर्षात तुमची स्थिती काय असेल याचे विस्तृत विवेचन गुरुजींनी सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळातील सर्वात मोठी भीती ही पैसा राहिली आहे. तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले, घाम गाळला, पण जेव्हा फळाची वेळ आली तेव्हा नियतीने हात आखडता घेतला. कधी अचानक उद्भवलेले आजारपण, कधी घरातील अनपेक्षित खर्च, तर कधी कर्जाचा वाढता डोंगर, यामुळे तुम्ही एका अशा चक्रव्यूहात अडकला होतात जिथे बाहेर पडण्याचा प्रत्येक रस्ता बंद वाटत होता. मेहनतीचे पैसे वेळेवर न मिळणे किंवा हातात आलेला पैसा पाण्यासारखा वाहून जाणे यामुळे मनात एक सततची असुरक्षितता निर्माण झाली होती. हा केवळ आर्थिक प्रश्न नव्हता, तर तो तुमच्या आत्मसन्मानाला लागलेली घरघर होती, ज्याने तुम्हाला मानसिकरित्या खचवून टाकले होते.
डिसेंबरचा हा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे. ग्रहांची स्थिती, विशेषतः तुमच्या राशीत असलेला शनी आणि गुरुची शुभदृष्टी हे संकेत देत आहे की तुमच्या आयुष्यातील दारिद्र्याचे आणि आर्थिक संघर्षाचे ढग आता विरघळणार आहेत. जे पैसे वर्षानुवर्षे कुठेतरी अडकले होते, ज्या प्रॉपर्टीचे वाद सुटत नव्हते किंवा ज्या सरकारी कामात तुमची रक्कम अडकली होती, ती आता अचानक मार्गी लागणार आहे. हे परिवर्तन इतक्या वेगाने होईल की ज्या कामांसाठी तुम्ही महिने वाट पाहिली ती अवघ्या काही दिवसांत पूर्ण होताना पाहून तुम्ही स्वतः थक्क व्हाल. हा बदल केवळ तात्पुरता पैसा येण्यापुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या आयुष्यात स्थैर्य घेऊन येणार आहे. गुरुजींनी स्पष्टपणे नमूद केले आहे की आता आलेला पैसा तुमच्या हातात टिकेल आणि वाढेल सुद्धा. तुम्हाला पहिल्यांदाच अशी जाणीव होईल की तुमच्या डोक्यावरची कर्जाची टांगती तलवार आता दूर झाली आहे. ही आर्थिक सुबत्ता तुमच्या मनातली भीती काढून टाकेल आणि तुम्हाला पुढील मोठ्या योजना आखण्यासाठी बळ देईल. डिसेंबर संपण्यापूर्वी मिळणारी ही आर्थिक रसद तुमच्या पुढील अनेक वर्षांच्या यशाची पायाभरणी करणारी ठरणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी सर्वात वेदनादायक काळ तो होता जेव्हा तुम्हाला स्वतःच्याच माणसांकडून मानसिक त्रास सहन करावा लागला. तुम्ही ज्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवला, त्यांच्यासाठी स्वतःचे सुखदुःख बाजूला सारले, त्यांनीच ऐनवेळी तुमची साथ सोडली. कुटुंबातील मतभेद असोत वा जोडीदारासोबतचे टोकाचे गैरसमज, या सर्वांमुळे तुम्ही भावनिकरित्या कोलमडून गेला होतात. मी कोणाचं काय वाकडं केलं हा प्रश्न तुम्हाला पोखरत होता. मनात भीती होती की पुन्हा कोणावर विश्वास ठेवावा की नाही. या गुंतागुंतीमुळे तुमची मानसिक शांतता हिरावली गेली होती. कुंभराशीच्या जातकांनो, गुरुजींनी इशारा दिला आहे की डिसेंबरच्या शेवटच्या दिवसांत तुमच्या आसपास वावरणाऱ्या लोकांचे खरे चेहरे उघड होतील. जे लोक तुमच्यासमोर गोड बोलून मागे तुमचे नुकसान करत होते, त्यांचे सत्य आता पुराव्यासह समोर येईल. हे सत्य सुरुवातीला तुम्हाला हादरवून टाकेल. तुम्हाला कदाचित भीती वाटेल की आता माझं कोण उरलं आहे, पण लक्षात ठेवा, हा निसर्गाचा मोठा चमत्कार आहे. नियती स्वतःहून अशा विषारी लोकांपासून तुम्हाला दूर नेणार आहे जे तुमच्या प्रगतीत गुप्तपणे अडथळा ठरत होते. या सत्याच्या उलगड्यानंतर तुमच्या आयुष्यात एक मोठी शांतता निर्माण होईल. जे चुकीचे लोक होते ते स्वतःहून तुमच्या आयुष्यातून बाहेर पडतील आणि ज्यांच्याशी तुमचे नाते खऱ्या अर्थाने घट्ट आहे ते तुमच्या अधिक जवळ येतील. इतक्या वर्षांपासून नाती जपण्यासाठी तुम्ही जी धडपड करत होतात ती आता थांबेल, कारण समस्या आता आपोआप सुटू लागतील. तुमच्या मनावरचा भावनिक भार हलका होईल आणि एक नवा आत्मविश्वास निर्माण होईल. हा बदल तुमच्या मनाला एक अशी उभारी देईल ज्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा प्रेमावर आणि विश्वासावर विश्वास ठेवू लागाल.
कुंभ राशीच्या व्यक्तींनी गेल्या काही काळात आपल्या कामाच्या ठिकाणी प्रचंड उपेक्षा सहन केली आहे. तुम्ही रक्ताचे पाणी करून कष्ट केले, पण जेव्हा श्रेयाची वेळ आली तेव्हा तुम्हाला जाणीवपूर्वक डावलले गेले. इतकी मेहनत करूनही माझ्या वाट्याला फक्त टीका का, या विचाराने तुम्हाला छळले होते. योग्य संधी मिळत नव्हती आणि तुमची प्रगती एका जागी थांबली होती. आपल्या कर्तृत्वाबद्दल निर्माण झालेली ही भीतीदायक शंका तुमची झोप उडवत होती. मात्र आता डिसेंबरचा शेवट तुमच्या करिअरला एक अशी कलाटणी देणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. गुरुग्रहाची विशेष दृष्टी तुमच्या कर्मभावावर पडत आहे, ज्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात अचानक एक विलक्षण गती निर्माण होईल. तुम्ही आजवर केलेल्या कामाची आता दखल घेतली जाईल. जे वरिष्ठ तुम्हाला गृहीत धरत होते तेच आता तुमच्या कौशल्याचे कौतुक करतील. नोकरीत पगारवाढ, पदोन्नती किंवा परदेशातून कामाच्या संधी मिळण्याचे योग अत्यंत प्रबळ आहेत. व्यावसायिकांसाठी हा काळ जणू साक्षात लक्ष्मीची पावले उमटवणारा असेल. गेल्या कित्येक महिन्यांपासून रखडलेले सौदे आता एका निर्णयाने मार्गी येतील. तुमच्या करिअरमधील हा बदल केवळ तात्पुरता नाही, तर तो तुमच्या भविष्याचा मजबूत पाया रचणारा आहे. तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमच्या सल्ल्याची वाट पाहतील. आतापर्यंत तुम्ही ज्या भीतीपोटी नवीन प्रयोग करणे टाळत होतात, ती भीती आता आत्मविश्वासात बदलेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळातील सर्वात मोठा शत्रू हा त्यांचा स्वतःचा विचार राहिला आहे. सततची चिंता आणि असुरक्षितता यामुळे तुम्ही मानसिकरित्या थकला होतात. हे ओझे इतके वाढले होते की त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरही दिसू लागला होता. झोप गायब होणे, अस्वस्थ वाटणे आणि विनाकारण थकवा जाणवणे यामुळे तुम्ही त्रस्त होतात. मी पुन्हा पूर्वीसारखा आनंदी होऊ शकेन का, ही भीती तुम्हाला सतावत होती. गुरुजींनी सांगितले की डिसेंबरच्या शेवटच्या टप्प्यात ग्रहांची स्थिती तुमच्या आरोग्यासाठी सुखद बदल घेऊन येत आहे. मनातील तो विचारांचा गोंधळ आता थांबणार असून तुम्हाला एक प्रकारची मानसिक शांतता अनुभवता येईल. तुमची झोप सुधारेल आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला प्रसन्न वाटू लागेल. ही केवळ शारीरिक सुधारणा नसून ती तुमच्या आत्मिक शक्तीचे पुनरुज्जीवन असेल. जुन्या शारीरिक तक्रारी आता हळूहळू नियंत्रणात येऊ लागतील, ज्यामुळे तुम्हाला विलक्षण हलकेपणा जाणवेल. जेव्हा मनातील भीती आणि शरीरातील थकवा दूर होतो तेव्हाच भाग्योदय होतो. या काळात तुमचा उत्साह इतका वाढेल की कठीण कामेही तुम्ही सहजतेने पूर्ण कराल. तुमची निर्णयक्षमता अधिक स्पष्ट होईल. आत्तापर्यंत तुम्ही ज्या मानसिक दबावाखाली जगत होतात तो आता पूर्णपणे निघून जाईल आणि त्या जागी एक नवा आत्मविश्वास संचार करेल. हा बदल तुमची जीवनशैली पूर्णपणे बदलून टाकेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी गेल्या काही वर्षांचा काळ हा कठीण कर्माचा फेरा होता. तुम्हाला वारंवार वाटत होतं की तुम्ही कितीही चांगलं केलं तरी तुमच्या वाट्याला वाईटच का येतं? काम पूर्ण होताना शेवटच्या क्षणी का अडकते? हा विलंब आणि हा संघर्ष म्हणजे तुमच्या पूर्वकर्माचा एक भाग होता. चुकीची माणसे आणि नकारात्मक परिस्थिती यांनी तुम्हाला चारही बाजूंनी घेरले होते.
गुरुजींनी सांगितलेला हा पाचवा चमत्कार सर्वात महत्त्वाचा आहे, कारण येथे तुमच्या आयुष्याचा बॅकलॉग संपणार आहे. शनीच्या विशेष स्थितीमुळे तुमच्या जीवनातील कर्माचा तो जुना क्लेशदायक अध्याय आता कायमचा बंद होणार आहे. आर्थिक ताण, कायदेशीर कटकटी किंवा मानसिक क्लेश यांचा आता पूर्णविराम लागेल. ही कर्मातून मिळणारी मुक्ती आहे. यामुळे आयुष्यातील घटनांची गती अचानक वाढेल. जसा एखादा अंधारलेला बोगदा संपल्यावर प्रकाशाचा झोत अंगावर पडतो, तसाच अनुभव तुम्हाला आता येईल. भाग्याचे नवे चक्र सुरू झाले आहे. नव्या ओळखी, नवे मार्ग आणि नव्या संधी तुमच्यासमोर येतील. आतापर्यंत तुम्ही जे काही गमावले आहे त्याची भरपाई होण्याची वेळ आली आहे. डिसेंबरचा हा शेवटचा आठवडा तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक पवित्र पायरी ठरेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळाचा प्रवास हा विस्तवावरून चालण्यासारखा होता. पण हा कठीण काळ तुम्हाला मोडण्यासाठी नव्हता, तर घडवण्यासाठी होता. या संघर्षाने तुम्हाला अधिक परिपक्व आणि मजबूत केले आहे. ज्या वेदना तुम्ही निभावल्या त्या आता तुमच्या शक्तीमध्ये रूपांतरित झाल्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही ज्या अंधाऱ्या मार्गावर चालत होतात त्या प्रवासाचा अंतिम टप्पा आता उजेडाने भरलेला आहे. ब्रह्मांड आता तुमच्यासाठी आपली दिशा बदलत आहे. हा बदल तुमच्या अनेक वर्षांच्या संयमाचे फळ आहे. डिसेंबरच्या शेवटी तुमची ग्रहस्थिती अशी काही पालटणार आहे की आजवर तुमच्या विरोधात असलेली परिस्थिती आता तुमच्या समर्थनात उभी राहील. एखादा अदृश्य हात तुम्हाला संकटातून बाहेर काढून यशाच्या शिखराकडे नेण्यास सज्ज झाला आहे. जिथे मार्ग बंद होते तिथे आता दरवाजे उघडतील. हा काळ केवळ एका आठवड्याचा बदल नसून अनेक वर्षांच्या वनवासानंतर मिळणाऱ्या विजयाची सुरुवात आहे. पैसा, काम आणि आरोग्य यावर एका नव्या तेजाचा उदय होणार आहे. तुमची प्रतिष्ठा नव्या उंचीवर जाईल. ज्या लोकांमुळे तुमच्या मनात भीती होती त्यांच्यासमोर तुम्ही ताठ मानेने उभे राहणार आहात. इथून पुढे तुमचा प्रवास केवळ यशाच्या दिशेनेच होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी डिसेंबरचा शेवट हा एका भीतीदायक युगाचा अंत आहे. गेली अनेक वर्षे तुम्ही जे अपमानाचे आणि छळाचे ओझे वागवले तो भार उतरवण्याची वेळ आली आहे. माझं नशीब कधी उजळणार? या प्रश्नाचे उत्तर आता कृतीतून मिळणार आहे. नकारात्मक शक्तींनी माघार घेतली असून संघर्षाची काळी रात्र आता कायमची संपली आहे. हा असा क्षण आहे जिथे भीतीची जागा कृतज्ञतेने घेतली आहे. व्हिडिओचा हा शेवटचा भाग एका तेजस्वी भविष्याची ग्वाही देतो. आता तुमच्या दारात प्रगतीचा सुवर्णकाळ उभा आहे. पैसा, आरोग्य, करिअर आणि नाती या चारही बाजूंनी सुखाचा वर्षाव होणार आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले त्यांना तुमचे यश पाहून चुकीची जाणीव होईल. हा बदल तुमच्या आत्मविश्वासाचा पुनर्जन्म आहे. आता तुम्ही संधी शोधणार नाही, तर तुम्ही स्वतः संधी निर्माण कराल. सरतेशेवटी हा आठवडा तुमच्या पुढील संपूर्ण वर्षाच्या भाग्यासाठी मजबूत पाया ठरेल. हे कायमस्वरूपी परिवर्तन आहे. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर झाला आहे. नवा प्रवास आणि नव्या तेजाचा उदय तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे.
तर चला थांबूया इथेच आपण. व्हिडिओला जाता जाता लाईक करा आणि स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये श्रद्धेने भक्तिभावाने जय श्री स्वामी समर्थ, जय महाबली हनुमान लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.